बघा हे काटू हा म्हणतात.
बघा, याला म्हणतात काटला.
हा
कसं आहे कसं आहे, याला म्हणतात बारग्याची भाजी. म्हणजे याची जी पानं असतात ना त्याची भाजी करतात. रिस्क तो इस्के, रिस्क आपल्या नशिबात नाही, रिस्कच आहे म्हणून आम्ही घेतो.
हा. नशिबात नाही असं वाटतंय, घर घर वाटतंय.
तर मित्रांनो, आता तुम्हाला मी कोकणातला व्ह्यू दाखवतो. फक्त कोकण. मला प्राणी बिणी पळवायला जर पाहिजे असेल तर भाऊ आमचा एकदम पद्धतशीर प्राण्यांचा आवाज काढतो. तो डेविल वाघाचा आवाज काढ. Hello guys, welcome to my new blog. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. मी स्वतः मालक तुमचं सरसे स्वागत करतोय. तर आत्ता आम्ही चाललोय रानात भारग्याची भाजीला. तर हा बघा, हा वाघ समोर चालतोय, दोघंच आहो आणि मी. तर ब्लॉग पुढे तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवतो भारग्याची भाजी. परत काटलांच्या वेली कुठं आहेत, आली असली तर ते पण काढू. आलबी वगैरे, म्हणजे कोकणातला रानातला रानमेवा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो, काय काय आले ते. ब्लॉग पुढे कंटिन्यू करा. चला मित्रांनो, आवाज आवाज घ्या, आवाज आवाज घ्या. हा आला पाऊस आणि आमची छत्री. आत्ता पाऊस चालू झाला, थोडा वेळ थांबला होता आणि आता परत चालू झाला भाई. आता भर पावसातून आम्ही चाललोय पुढं. भाई साल्टी गेली तरी चालेल, आज भाजी आणायची.
रुदबा नाही हा हा आणायची.
चला, हा बघ, असं घना जंगल आहे समोर. जंगल म्हणजे भाई नाद, इकडे कोण घुसत नाही डाय जास्त. पण आता आपल्यासोबत हा वाघ आहे म्हणून आपण घुसतोय. वाघाला घेऊन डायरेक्ट.
ह्या रानात दुसरा पण वाघ आहे, एवढा लक्षात ठेव.
या रानात दुसरा पण वाघ आहे, तरी पण रिस्क तो इस्के.
हा.
बघा रस्ता बघा,
इश्का आपल्या काय याच्यात नाही आहे, नशिबात नाही.
रिस्क आपल्या नशिबात नाही, रिस्कच आहे म्हणून आम्ही घेतो. डायलॉग.
डायलॉग.
चला ब्लॉग कंटिन्यू करा पुढे. बारग्याची भाजी दाखवतो तुम्हाला. काटल्याची वेली मेन म्हणजे आम्ही काटल्याची वेली बघायला आलो. मित्रांनो, हा बघा वाडा. ही जी विटा दिसतात ना समोर, ह्या मातीचे आहेत. आता आमचे तज्ज्ञ माहिती देणार आहेत, तज्ज्ञ. हां हां ओके.
येऊ झाले. हा वाडा आहे, हा आता शेती चालू आहे.
हां हां
शेती झाली की गुरांना चरायला घराशी ठेवत नाहीत, कारण की यायला जायला लांबून लय अंतर पडतो ना, म्हणून इथं आणून बांधतात. म्हणजे सकाळी येणार, सकाळी इथून सोडणार, तिथं चरायला सोडणार, एक दोन तास गुरं चरली की परत इथंच बांधणार. म्हणजे त्यांचा येण्या जाण्याचा टाईम वाचतो. असं असं असतं ते.
ओके.
हे लॉक आहे,
लॉक, हा लॉक उघडणे होणे शक्य नाही.
हा हे गावठी लॉक आहे.
गावठी लॉक.
राम्या काकाचा वाडा दाखवतोय.
Yes, Okay.
yes, okay. हा बघा इथं पहिल्यांदा वरती म्हणजे पेंडे वगैरे आपण जे भा भात जोडून सुकवून पेंडे असतात ना, तिथं वरती ठेवायला त्यांना खायला. हा इथं हे जर तुम्हाला दिसत आहेत तिथं बैल बांधतात, बांधण्यासाठी हे सगळं
Structure
जसं structure bro, structure. Okay okay.
okay, good. चला,
आमच्या तज्ञांनी चांगली माहिती दिलेली आहे. इज्जत आहे त्यांना, इज्जत म्हणजे काहीतरी माहिती आहे भावाला.
काय तर माहिती लागली तर आठवण घ्या, आठवण करा मला.
काय माहिती लागली तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, भाऊ डायरेक्ट फोन करतील. चला
चला चला चला, तुम्हाला रानमेवा दाखवतो जन्नत.
रानमेवा रानमेवा रानमेवा.
खुश झालो भाई, खुश झालो. हाय बारकासाच. हे बघा, हे काटूळ ह्याला म्हणतात.
बघा याला म्हणतात काटला, काटल्याचा फळ असतो.
हा सध्या तरी बारकी आहे, अजून वेळ बारकी आहे.
खायला एक नंबर ना भाई, नुसता दहशत. इथे एक वेळ आहे, तर शोधतोय आम्ही कुठे कुठे काय आहेत ते.
वेळे हा वेळेंचे स्पॉट आपल्याला माहिती आहे कुठं कुठं आहेत ते.
जुना खिलाडी यातला.
फक्त जायचं आणि काढायचे.
ओके, आता फक्त आम्ही तिथं जाणार नाही काढणार, कारण भाऊ अट्टल चोर आहे पहिल्यांचा, जुन्या काळातला चोर आता जागा झालाय परत.
तर काटलं चांगली. हे बघा, हे बघा, हा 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 हा
हा हा हा हा हा आगा का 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 कसं आहे कसं आहे कसं आहे.
कसं आहे आहे ना.
हे बघा वेल, बघा
आबा अजून एक, हा बघ अजून एक, हा बघ.
हे बघा पुढे हे बघा, this is called as काटूल. काट
अजून काय काय ठिकाणी पाहिजे तिथं वेळी नाही झाले आहे. ही सगळी जागा दिसते, ही अख्खी जागा काटलांच्या वेळीनं भरलेली असते. ह्या वेळा अजून काय झाले नाहीत, सुरुवात अजून चालली बारीक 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 बारीक.
बघा ही भारग्याची भाजी, याला म्हणतात भारग्याची भाजी. म्हणजे ह्याची जी पानं असतात ना त्याची भाजी करतात. तर ही पानं कवळी कवळी जी पानं असतात ती खुटायची अशी, आणि ही भाजी ओळखायची कशी आता आमची तज्ज्ञ सांगतील ही भाजी ओळखायची कशी ती. काय पानं,
पानं कशी आहे त्याची, टोकेरी आहेत ना बा साईडनं.
हां
ही भारग्याची भाजी अशा अशा दोन ही असतात.
काय
अशा भाजी नसते ती, एक झाडच आहे तो एक प्रकारचा, तसाच असतो, ह्याच्यासारखाच असतो, सेम भारग्याच्या भाजीसारखा दिसतो.
हम्म पानांवरून पण ओळखता येतो. आणि सगळ्यात सोपे सोपा म्हणजे
असे तोडा फक्त बस.
चुरगडायची आणि वास घेऊन बघायचा, कडू वास येतो, बेकार कडवट कडवट वास येतो, कडवट.
मस्त आहे ना.
नको ठेव तुला.
आता आपले स्वतः मालक भाजी काढायला घेतलं नाही, कारण की मला आता लय दम लागायला लागला चालून चालून. भाईची फिटनेस आहे, नाद नाही करायचा फिटनेसचा, जाम फिटनेस आहे भाईची.
फिटनेस आला
मला घाम बघ किती आलाय, हे काय मरणाचा घाम आलाय. भाईची फिटनेस हा टॉपची.
टॉपची टॉपची. जर तुम्हाला डाईट पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
हां चला तर मग आपण जाऊया आता रानाचा आनंद घ्यायला. कसं वाटतंय?
बारा
घर घर वाटतंय आता, कसं वाटतंय?
Balu आणि बंटी,
हे शुक्रवारी येणार होते, त्यांची लायकी काढ.
मथुर आणि बकासूर, तुम्ही शुक्रवारी येणार होतात, या
कॅन्सल झाला म्हणून तुमची इज्जत काढत नाही, तर फार इज्जत काढली असती.
काढत नाही. तुम्हाला सांगतो, ह्या रानाला पहिले ह्या डोंगराला गुरा म्हणजे इतकी असायची की काय सांगू, ह्याची त्याची गुरं, ह्याच्या आदत नाही जायला पाहिजे, त्याच्या आदत नाही जायला पाहिजे. आणि आता आता एवढे ट्रॅक्टर झालेत, गुरं नाहीच. दोघांचीच गुरं आहेत, ती पण अजून सोडायला चालू केलं नाही.
चालू केले की भावाका कॉन्टॅक्ट करा, भाव येतो.
आपण तेव्हा खास तुमच्यासाठी गुरं दाखवण्यासाठी तुम्हाला तो वाडा दाखवला, ते कसं काय त्यांचं प्रोटेक्शन करण्यासाठी काय केलेलं आहे ते सगळं दाखवण्यासाठी आपण येऊ खास तुमच्यासाठीच. माझी अशी इच्छा आहे की तुमच्यासाठी खास एखादा मोर ससा नाचवावा, दिसावा, भेटला तरी चालेल, दिसला तरी चालेल, तुम्हाला आम्ही ते झूम करून करून दाखवू
लय भारी व्हिडिओ होतो, नाचवावा <laughs> पण भेटत नाही. जेवढा झूम आहे तेवढा सगळा दाखवतो.
दाखवू. अजून एक वाघ दिसावा,
वाघ एक वाघ आहे आमच्या सोबत.
एक एक माझी इच्छा आहे, कधीतरी माझ्या समोर नाही यावा पण जरा लांब असावा.
ना
हा
मागचं इथं कोणतरी डेव्हिल.
ओके ना ब्रो.
तर मित्रांनो आता तुम्हाला मी कोकणातला व्ह्यू दाखवतो, फक्त कोकण.
Yeah. Uh-huh.
चुम्मा टॉपचा विषय. मी कुठल्या जंगलातून चाललो बघा फक्त. भाई बघा खाली रान बघा. मॅन वर्सेस गावठी आमचा डेव्हिल वाईल्ड. <laughs> नियम पहिला आम्ही फॉलो करतो जंगलाचा, जिथं वाटा दिसेल तिथून जायचा भाई, वाट शोधत नाही बसायचा, आपली वाट स्वतः काढायची.
ही पा ही पाण्याची वाट आहे,
नियम पहिला. ही पाण्याची वाट आहे हो, इथून पाणी जातो खाली, म्हणजे भरपूर पाऊस पडला ना की पाणी जातो खाली. आणि इथनंच आम्ही चाललोय. आणि आमचा वाघ भाई, जंगलात फिरायची मजा वेगळी आहे. आणि तो गारवा आहे थोडा, आतमध्ये आलो ना असा गारवा जाणवतो ना भाई, पद्धतशीर.
फक्त मच्छर आहे.
मच्छर भरपूर आहे फक्त, कारण साफसफाई नाही ना, झाडाचा पाळा पाचोळा सगळा पडलाय तो, त्याच्यामुळे मच्छर झाले बेकार. आणि इथनंच आम्ही चाललोय खाली. अजून रानात बरेच फेरफटके होतील, अजून काटल्या काटल्याच्या वेळी शोधून ठेवलेले आहेत, परत काटला नाही यायचं आहे भाई. आता नुसती दहशत, पाऊस पडल्यावर डायरेक्ट नदी पोहायला. आमचा कडा दाखवतो तुम्हाला, कडा बघायचा आणि सबस्क्राईब करून निघायचा, असंच नाही निघायचं. Okay, man versus wild, man versus wild, वा बस भावा जाशील खाली डायरेक्ट. गावठी कोकडा.
जर कोणाला प्राणी बिणी पाळवायला जर पाहिजे असेल तर भाऊ आमचा एकदम पद्धतशीर प्राण्यांचा आवाज काढतो. वाघा वाघा बिगाचा एकदम डिट्टो आवाज काढतो. डेविल वाघाचा आवाज काढ. आपला असं डिस्क्रिप्शनमध्ये नंबर भेटून जाईल, तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. भाऊ भाऊ डायरेक्ट घरपोच सेवा देतात.
एवढा नको भाई, एवढा नको.
तर मित्रांनो आत्ताच घरी बसलोय बघा. ही भारग्याची भाजी, जी एवढी आम्हाला भारग्याची भाजी भेटली आणि इथं समोर शेड बसलेत, पंख्याच्या आवाज आहेत, तर पंखा चालू आहे. तर हा ब्लॉग मी इथं एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, गुड बाय, टेक केअर.